नमस्कार, मी सुनील जावडेकर वन Maharashtraच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ नये याकरता भाजप, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा, या दोघांचीही जी सुप्त इच्छा आहे त्यानुसार मंत्रिमंडळ विस्तार हा विधानसभा निवडणुकांच्या आधी होऊ नये या दृष्टीनेच हालचाली आहेत. तर तसं जर झालं तर विधानसभा निवडणुका या आत्ताच्या क्षमतेच्या आधारावरतीच महायुतीला त्या निवडणुकाला सामोरं जावं लागेल. त्याचप्रमाणे जर केंद्रातल्या मंत्रिमंडळाचा आपण विचार केला तर त्याच्यामध्ये देखील shivsena ला एकच मंत्रिपद, ते देखील राज्यमंत्रिपद देण्यात आलेले आहे. एकीकडे Maharashtraमध्ये shivsena चे पहिल्याच वेळेला आपण म्हणतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या लोकसभा निवडणुकीला पहिल्यांदाच स्वतःच्या नेतृत्वाखाली सामोरे गेले होते आणि अशा वेळेला त्यांना पहिल्याच फटक्यामध्ये 7 खासदार निवडून आणणं हे Maharashtraच्या राजकीय इतिहासात तसं आपण दुर्मिळ म्हटलं पाहिजे. कारण की याच्या आधी shivsena मध्ये ज्यांनी ज्यांनी बंडाळी केली, मग अगदी ते छगन भुजबळ असोत, छगन भुजबळ तर स्वतःचा मतदारसंघ देखील राखू शकले नव्हते. अशा स्थितीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 7 खासदार पहिल्याच झटक्यात निवडून आणणं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील ते अभूतपूर्व यश असल्याचं म्हटलं होतं. हा जर विचार केला तर एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या shivsena ला Maharashtraमध्ये आपण म्हणतो चांगल्यापैकी यश मिळत आहे. त्यांना जे आत्तापर्यंत त्यांच्यावरती जो काही एक गद्दारीचा शिक्का होता, हा जर लोकसभा निवडणुकीतला निकाल लक्षात घेतला तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतःवरचा गद्दारीचा शिक्का तसेच त्यांच्याबरोबर जे shivsena चे 40 आमदार बरोबर आलेले होते, काही खासदार जे बरोबर आलेले होते 13 खासदार, यांच्यावरचा देखील गद्दारीचा शिक्का त्यांनी पुसण्यामध्ये चांगल्यापैकी यश मिळवलेलं आहे. याचं कारण आपण असं म्हणतो की शेवटी ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये गद्दार कोण, प्रामाणिक कोण, असली कोण, नकली कोण, या सगळ्यांचा जो काही एक निकाल असतो तो सर्वसामान्य मतदार ठरवत असतात. आणि हा जर मतदारांचा कौल लक्षात जर आपण घेतला तर जे 7 खासदार एकनाथ शिंदे यांच्या shivsena चे निवडून आले आहेत ते जर आपण लक्षात घेतले, म्हणजे त्यामध्ये जर आपण अधिक बारकाईने बघितलं तर संभाजीनगरसारख्या Lok Sabha मतदारसंघातून संदीपान भुमरे हे निवडून आले. तिथे देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे माजी खासदार की जे तिथे तब्बल 4 वेळा निवडून आलेले होते, चंद्रकांत खैरे हे रिंगणात होते, MIMचे इम्तियाज जलील रिंगणात होते. असं असताना देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे हे तिथे निवडून आले. ज्या अर्थी आपण लोकशाही स्वीकारलेली आहे तर लोकशाहीमध्ये लोकांचा कौल आपण मोकळ्या मनाने स्वीकारला पाहिजे आणि तो जर विचारात घेतला तर आपण जसं म्हणतो की या निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदार जे होते हे मोठ्या प्रमाणावरती उद्धव ठाकरे यांच्याकडे वळल्याचं दिसून येतं. मात्र हे जर अन्य Maharashtra त हे घडलेलं असलं तरी देखील संभाजीनगरमधलं जे चित्र आहे ते जर लक्षात घेतलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिथे देखील उद्धव ठाकरे यांना रोखण्याचं काम केलेलं आहे. हा उद्धव ठाकरे यांना रोखण्यामध्ये जी भूमिका म्हणजे जी आक्रमक भूमिका एकनाथ शिंदे यांनी घेतली तेवढी किंवा त्यापेक्षाही आक्रमक भूमिका स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील घेतली होती, किंबहुना राज्यातल्या आणि केंद्रातल्या भाजप नेत्यांनी देखील घेतली होती. मात्र असं असून देखील भाजपला उद्धव ठाकरे यांना रोखता आलं नाही की जे रोखण्याचं काम स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. त्यामुळे आगामी काळ जर लक्षात घेतला तर राज्याचं मंत्रिमंडळ विस्तार जो आहे तो होईलच किंवा होणार नाही याची शाश्वती नाही. केंद्रामधलं एकमेव मंत्रिपद हे आत्ताच्या घडीला एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. हा जर विचार केला तर शिवसेनेच्या आमदारांचा की जे आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आलेले आहेत त्यांचा आणि जे आत्ता नवनिर्वाचित 7 खासदार आहेत त्यांचा मंत्रिमंडळामधला सहभाग किंवा मंत्रिमंडळ विस्तार व्हावा ही त्यांची आग्रही मागणी आहे. हा दबाव म्हटलं तरी देखील हरकत नाही. अशा स्थितीमध्ये स्वतःबरोबर आलेले शिवसेनेचे आमदार आणि खासदार हे आपल्याबरोबर कसे राहतील, ते कसे टिकून राहतील हे सांभाळण्याचं जो आपण कौशल्य म्हणतो किंवा या सर्वांना एकसंघ ठेवण्याचं सर्वात मोठं आव्हान येत्या विधानसभा निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर असणार आहे. अर्थात एकनाथ शिंदे हे काही कच्चे खेळाडू नाहीत, ते राजकारणातले आता पारंगत आहेत आणि त्यांची एकूण जर मुसद्दीगिरी लक्षात घेतली, त्यांचं कौशल्य लक्षात घेतलं, माणसं जोडण्याचं, लोकप्रतिनिधी जोडण्याचं, राजकीय नेत्यांना स्वतःचं करून घेण्याचं हे जर लक्षात घेतलं तर विधानसभा निवडणुकीपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार न झाल्यास shivsena च्या आमदारांना स्वतःबरोबर राखणं आणि जसं मध्यंतरी उद्धव ठाकरे यांच्या गटातून जी एक बातमी सांगण्यात आली होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे 5 ते 6 आमदार हे उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत, ती खरी किती खोटी किती हा भाग वेगळा, परंतु असा प्रकार जर असेलच तर एकनाथ शिंदे यांच्यासमोर सर्वात मोठं आव्हान असणार आहे की आत्ता त्यांच्याकडे जे आमदार आहेत हे नजीकच्या काळात नाराज होऊन, मग नाराज ती मंत्रिपद न मिळाल्याची नाराजी असेल अथवा कुठला विकास निधी न मिळाल्याची नाराजी असेल अथवा आमदारांची कोणती कामं न झाल्याची नाराजी असेल, परंतु आमदारांची नाराजी आत्ताच्या घडीला की जेव्हा 4 महिन्यांनी विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना परवडणारी नाही. त्यामुळे आगामी काळ हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी सर्वात मोठा कसोटीचा काळ असणार आहे.